न्यूज करा अक्कलकुवा तालुक्यात भाजपा व काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार आमशा पडवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर विजय कुमार गावित यांचे कट्टर समर्थक यशवंत नाईक व बबिता नाईक तसेच देवमोगरा पुनर्वसनेतील गंभीर वसावे यांनी आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेत शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला अक्कलकुवा तालुक्यातील के देवमोगरा येथे आयोजित शिवसेनेचा प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता यावेळी भारतीय जनता पक्षाचे व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अकराणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत प्रवेश केला यावेळी आमदार आमशा पाडवी यशवंत नाईक गंभीर पाडवी विनोद वडवी रवींद्र पाडवी यांनी आपले मनोगत व्यक्त केले यावेळी माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी शिवसेना युवासेना लोकसभा अध्यक्ष ललित जाट सरपंच कल्पना वसावे विनोद वडवी तालुका प्रमुख तुकाराम वडवी दुर्गाताई पाडवी नीता माडी प्राध्यापक दिनेश खराब पंचायत समिती सदस्य आनंद वसावे सरपंच राजेंद्र वसावे शहरप्रमुख रावेंद्र चंदेल युवासेनेचे रोहित चौधरी गंभीर वसावे रवींद्र पाडवे हरिश्चंद्र तडवी जयवंत पाडवी गोलू चंदेल रवी पाडवी संजय ठाकरे इम्रान पठाण अविनाश बिराडे धिजू वसावे सुरेश पाडवी प्रकाश पाडवी जगदीश पवार स्वीय सहायक रवींद्र गुरव लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच तसेच देवमोगरा पुनर्वसम गावातील नागरिक उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ललित जाट यांनी केले